शरद पवार यांच्या एका घरात तीन तीन खासदार आहेत, दोन दोन पक्ष आहेत आणि दोन दोन आमदार आहेत. अकोल्यात बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा एवढा दारुण पराभव इथल्या महाविकास आघाडीने केलाय. इथं मात्र यांच्या प्रत्येकाच्या काळजाला एक धक्का लागलेला आहे. आणि आता आंबेडकरी चळवळीत हळूहळू सुरू झाली की आपलं काहीतरी चुकलंय आणि ती चूक सुधारण्याची वेळ आता ही विधानसभा आहे. सत्तेची दारं उघडलेली आहेत, फक्त त्या कवाडातनं आतमध्ये जाऊ दिलं जात नाही. हे आता आंबेडकरी चळवळीच्या लक्षात आलंय.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला, मंत्रिमंडळ जाहीर झालं. आम्ही या संदर्भामध्ये विश्लेषण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे माजी प्रवक्ते आणि आत्ता ते वंचित बहुजन आघाडीचे खंदे समर्थक आहेत. गेली म्हणजे त्यांना जशी चळवळ कळते तेव्हापासून ते बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आहेत. त्यांचे वडील पण बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत होते. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ते आहेत संतोषजी संखद.
जय
संतोषजी संखद हे या क्षेत्राच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहीतच आहे की ते फिल्म इंडस्ट्रीशी सुद्धा निगडीत आहेत. ते कला दिग्दर्शक, नृत्य दिग्दर्शक असे वेगवेगळे पार्ट त्यांनी या फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा केलेले आहेत. ते फार कमी वयात त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेले कलाकार आहेत. ते सध्या आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम संतोषजी, Jagruti News आपलं तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर हे विश्लेषण अगोदरच यायला पाहिजे होतं, परंतु उशीर झाला तरीही हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे की वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये तुम्हाला फार मोठी आशा होती की वंचित बहुजन आघाडी या वेळेला काहीतरी जागा लोकसभेच्या निवडून आणू शकते, परंतु हा खुद्द बाळासाहेब आंबेडकर तिसऱ्या क्रमांकावरती यावेळेला गेलेले आहेत.
अगदी बरोबर, नक्कीच.
हा जो एवढा मोठा पराभव आहे, ह्या पराभवाची काय कारणं आहेत, काय सांगताल तुम्ही?
मला खरं तर तुमचं खूप आभार मानावं असं वाटतंय की निवडणुकीनंतर या विषयावरती सध्या मीडियामधून वंचितच्या संदर्भातलं जे काय वातावरण आहे, तर या संधीचा फायदा घेऊन वंचितला कसं आणखीन डॅमेज करता येईल या दृष्टीने मीडियाचं काम चालू आहे. पण तुम्ही किमान ही समीक्षा करण्यासाठी एक सम्यक चर्चा या माध्यमातून घडवून आणताय. मी जागृत न्यूजचं या संदर्भात खरंच आभार मानतो. नक्कीच या सगळ्याचं वाईट वाटतंय. आणि ज्या वंचित बहुजन आघाडीला दोन हजार एकोणीसमध्ये अगदी दोन तीन महिन्याच्या कालावधीतला पक्ष येतो आणि ज्या पक्षाला कुठेही खिजगंतीत सुद्धा धरलं नव्हतं असा पक्ष लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तब्बल बेचाळीस लाख मतांची एक भरघोस कमाई करतो आणि इथल्या प्रस्थापित असणाऱ्या पक्षांना एक धक्का देतो आणि या महाराष्ट्रात तिसरा पर्याय उभा राहतोय आणि तो सक्षम ताकदीने उभा राहतोय. याची एक काय म्हणतात ना, एक मेख या महाराष्ट्रातल्या राजकारणात बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मारतो. ही फार मोठी आशादायक गोष्ट या महाराष्ट्राला आणि आंबेडकरी चळवळीला होती. आंबेडकर चळवळीतल्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आंबेडकर चळवळीच्या मागे बेचाळीस लाख मतं असू शकतात हा एक आकडा बाळासाहेब आंबेडकरांच्या धाडसी निर्णयामुळे कळाला. या अगोदर आदरणीय मायावतींजींच्या माध्यमातून युपीमध्ये आंबेडकरी विचारांचं सरकार आलं. आदरणीय कांशीरामच्या माध्यमातून कांशीरामजींनी या भारतातल्या संपूर्ण जनतेला आंबेडकरी जनता सुद्धा सत्तेमध्ये येऊन स्वतःचं एक स्थान निर्माण करू शकते दाखवलं होतं. आणि एका वेगळ्या पद्धतीच्या सोशल इंजिनिअरिंगनी बाळासाहेब आंबेडकरांनी अकोला पॅटर्नच्या माध्यमातून इथल्या वंचित समूह घटकांना, इथल्या दलित, वंचित किंवा अल्पसंख्याक ओबीसी बांधवांना एकत्रित करून, आदिवासींना, भटके विमुक्तांना एकत्रित करून जाती अंताच्या पलीकडं एक वेगळी चळवळ या निवडणुकीच्या माध्यमातून प्रयोग प्रयोगात्मकरित्या वापरली.
हे हे बाळासाहेबांनी अनेक प्रयोग केलेले आहेत, हे सगळे जनताने सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे, परंतु ह्या निवडणुकीमध्ये त्यांच्या ह्या प्रयोगाचा कुठलाच फायदा झालेला दिसत नाही.
हो, बरोबर, एक्झॅक्टली. मला त्याच मुद्द्यावर यायचं आहे की ह्या सगळा प्रयोग मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला प्रत्यक्षात आल्यानंतर यावेळी वंचितचं काहीच नव्हतं. वंचित जस्ट सुरुवात झाली होती, राज्य कार्यकारिणी नुकतीच उभी राहिली होती, ना वॉर्ड शाखा होती, ना तालुकाची शाखा होती, ना शहराची शाखा होती, ना जिल्ह्याची शाखा होती, ना कुठल्या पद्धतीची महिला आघाडी, ना कामगार आघाडी, ना युवक आघाडी, ना विद्यार्थी आघाडी. पण तरी सुद्धा वंचितने एवढी निर्णायक कमाई करून प्रचंड मतं मिळवली आणि त्याच्यानंतर वंचितनं पुढची पाच दहा वर्ष, पाच सात वर्ष प्रचंड काम केलं आणि या सगळ्या विंग्स उभ्या करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं काम उभं केलं. आम्हाला अपेक्षा होती की मागच्या वेळी बेचाळीस लाख मतं आपल्याला पहिल्या झटक्यात, पहिल्या प्रयत्नात मिळालेत, ज्यावेळेस आपली बांधणी नव्हती, आणि आता तर प्रचंड मोठी बांधणी झालेली आहे. आणि त्यातून प्लस पॉईंट म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं ज्या पद्धतीने विघटन झालं होतं, राष्ट्रवादीचे दोन गट झाले होते, सेनेचे दोन गट झाले होते, काँग्रेसचे अर्धा पाय तळ्यात अर्धा पाय मळ्यात होता, अर्धी लोक बीजेपीत गेली होती, अर्धी बीजेपीच्या वाटेवर होती आणि अर्धी लोक संभ्रमित होती की काँग्रेस बरोबर राहायचंय का नाही आणि इलेक्शन लढायचे का नाही. या अवस्थेत वंचितला आणखीन पॉझिटिव्ह काहीतरी मिळेल या अपेक्षेने आम्ही प्रचंड काम केलं सगळ्यांनी मिळून. परंतु ज्या पद्धतीचे दोन फॅक्टर्स लक्षात घेता, एक तर बीजेपीने चारशे पारचा नारा लावला. त्या चारशे पारचा नारा लावताना बीजेपीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि काही त्यांच्या नेत्यांनी सरळ सांगितलं की चारशे पार आमचं वंचित बीजेपीचं सरकार येणार आहे आणि जेव्हा आमचे चारशे पार होतील त्यावेळेस आम्ही या देशाचं संविधान बदलू. हे एक नरेटिव्ह वंचितनं उचललं आणि वंचितनं या नरेटिव्हवरती काम करायला सुरुवात केलं आणि वंचितनं सांगितलं की जर यापुढे पुन्हा बीजेपी जर आलं तर भारतात पुन्हा इलेक्शन होईल का नाही सांगता येत नाही. आणि मग जसं अमेरिकेत अध्यक्षीय पद्धतीनुसार इलेक्शन होतं त्याच पद्धतीने इलेक्शन होण्याची शक्यता आहे. या वंचित म्हणजे ह्या बीजेपीला जर तुम्हाला रोखायचं असेल तर वंचितपेक्षा सक्षम पर्याय दुसरा कोण नाही.
कारण काँग्रेस तेवढा स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणून सक्षम राहिला नाही आणि तेवढं सक्षमरित्या काम करत नाही. महाराष्ट्रातली जर गोष्ट केली तर महाराष्ट्रात मागच्या वेळी काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली होती आणि ती एक जागाही ते खासदार दिवंगत झाल्यामुळे ती गेली होती. त्यामुळं काँग्रेसकडे शून्य जागा होत्या महाराष्ट्रात. आणि ही काँग्रेस जी अर्धी तळ्यात आहे अर्धी मळ्यात आहे, अशी काँग्रेस कितपत बीजेपीचा मुकाबला करू शकेल माहिती नाही. तर आम्ही वंचितच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय उभा केला आणि वंचितची युती ही सेनेबरोबर झाली. सेनेबरोबर वंचितची युती होणं या महाराष्ट्रातल्या राजकारणाला पालटणारा एक वेगळा इतिहासच झाला. आणि आश्चर्यकारकरित्या महाराष्ट्रातला राजकारणाचा केंद्रबिंदू पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर आहे. इथल्या प्रस्थापित राजकारण्यांना जेवढं मीडिया कव्हरेज देत नव्हते त्याच्यापेक्षा जास्त कव्हरेज हे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचितसाठी होतं. आणि याचा परिणाम इथल्या ज्या मुरब्बी राजकारणी, प्रस्थापित राजकारणी यांच्यावरती झाला आणि त्यांनी ठरवलं की एक वेळेस, म्हणजे बीजेपीने पण ठरवलं की एक वेळेस आम्हाला काँग्रेस चालेल, कारण काँग्रेस फार सक्षम असणारा विरोधी पक्ष नाहीये. एक वेळेस आम्हाला राष्ट्रवादी चालेल आमच्या विरोधी पक्षात, पण जर चुकून वंचित आमच्या विरोधी पक्षात आली तर मात्र आम्हाला कुठल्याही पद्धतीचं काम करता येणार नाही, कारण वंचित प्रत्येक वेळी बीजेपीला उघडं पाडत होती.
नाही, पण तुम्ही आता म्हणालात की राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेले, सेनेचे दोन दोन तुकडे झालेले आणि काँग्रेसचा तर एकच खासदार होता आणि तोही त्यांचं निधन झाल्यामुळे काँग्रेसकडे एकही खासदारकी नव्हती.
हो,
अशा परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये हे पर लोक जे ही जी पक्ष आहेत त्या पक्षांनी यश मिळवलं आणि वंचित बहुजन आघाडी ही मोठ्या संख्येनं ताकदीनं मैदानात उतरली असं तुम्ही म्हणताय. असं काय घडलं की वंचितला काही तुमच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त व्हावं करावं व्हावं लागलं आणि ही लोक नवीन पक्ष असताना सुद्धा दहा दहा आठ आठ जागा जिंकू शकले, काँग्रेस झिरोवर असलेली पुन्हा उभारी घेतली, असं काय घडलं, काय झालं?
एकोणीस जागेवर आले. एक गोष्ट झाली की ज्या पद्धतीने संविधान वाचवण्याचा, लोकशाही वाचवण्याचं जे नरेटिव्ह वंचितनं सेट केलं होतं ते नरेटिव्ह इथल्या महाविकास आघाडीने पळवलं, इंडिया आघाडीने पळवलं पळवलं इन the sense की त्या नरेटिव्हला त्यांनी ॲक्वायर केलं आणि त्यांनी ह्या नरेटिव्हला प्रचंड वेगानं चालवलं की या देशामध्ये जर तुम्हाला लोकशाही टिकवायची असेल, लोकशाही वाचवायची असेल आणि इथलं संविधान वाचवायचं असेल तर इंडिया आघाडीशिवाय दुसरा पर्याय सक्षम नाहीये. अशा पद्धतीनं या ठिकाणच्या काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा इंडिया आघाडीने जे काही नरेटिव्ह या ठिकाणी मोठं स्ट्रॉंगली मांडलं, ती नरेटिव्ह तेवढ्या स्ट्रॉंगली मांडायला वंचित आघाडी कमी पडली, हे आम्हाला मान्य केलं पाहिजे. कारण वंचित आता इथल्या काँग्रेसचं थेट संघर्ष कोणाशी होता तर बीजेपीशी होता, इथल्या राष्ट्रवादीचा थेट संघर्ष कोणाशी होता तर त्यांच्या पासून तुटलेल्या राष्ट्रवादीशी आणि मग त्यांच्या विरोधकांशी होता. इथल्या सेनेचा कोणाशी संघर्ष होता, इथल्या बीजेपीशी होता आणि त्यांच्यापासून तुटलेल्या त्यांच्या गद्दार जे काय ते म्हणतात त्या पद्धतीने शिंदे गटाशी होता. परंतु वंचितचा विरोध किंवा वंचितचा संघर्ष कोणाबरोबर होता, तो वंचितचा संघर्ष इथल्या बीजेपी बरोबर होता, वंचितचा संघर्ष इथल्या राष्ट्रवादी बरोबर होता, वंचितचा संघर्ष इथल्या काँग्रेस बरोबर होता, वंचितचा संघर्ष इथल्या शिंदे गटाशी होता, वंचितचा संघर्ष इथल्या अजित पवार गटाशी होता, वंचितचा संघर्ष इथल्या जे छुपे आंबेडकरवादी विचारवंत जे आंबेडकर चळवळ मजबूत करण्यापेक्षा आंबेडकर चळवळीला काहीतरी मागे रेटून इथल्या काँग्रेस राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीला जास्त प्राधान्य देणारी त्यांच्याबरोबर होता आणि त्यातल्या त्यात इथल्या मीडिया बरोबर. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचा संघर्ष कुठल्या एका व्यक्तीशी एका पक्षाशी नव्हता, ते इथल्या तमाम विरोधकांशी जे इलेक्शनच्या कॅम्पेनमध्ये सगळे जेवढे होते त्या सगळ्यांबरोबर विरोधात एकटे बाळासाहेब लढत होते. आणि या लढाईमध्ये बाळासाहेब एकटे एकुलते एक लढत होते, बाकीचे सगळे संख्येने लढत होते. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष होते प्रमुख आणि त्यांना जोडून आप वगैरे ही बाकीची सगळी मंडळी त्यांच्या जोडीला होती, कम्युनिस्ट होते, बाकीचे बरेचसे उप त्यांचे घटक पक्ष होते.
नाही पण
सेम महायुती बरोबर इथला रिपब्लिकन पक्ष होता, शिंदे गट होता, अजित पवार गट होता आणि मग इथले बाकीचे उरले सुरले छोटे मोठे गट बरेच होते.
पण तुम्हाला वंचित बहुजन आघाडीला फार हे अभिमान वाटत होता की आम्ही एकटे लढतो, आमची ताकद आहे, यांची ताकद नाही.
हा
मग ही ताकद गेली कुठं? आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही म्हणालात की आता सो तुमचे जे विचारवंत आहेत ते सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये होते, पण वंचित बहुजन आघाडीला सगळ्यांची अपेक्षा ही होती की वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत गेली पाहिजे.
नाही आता हो
तुम्ही का गेला नाही वंचित बहुजन आघाडी?
नाही, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी बरोबर जायला पहिल्यापासून तयार होती. इव्हन ज्यावेळेस महाविकास आघाडीचा जे इलेक्शन लढण्याचा मुद्दा सुरू झाला त्याच्या डे वन पासून बाळासाहेब आंबेडकर सातत्यानं महाविकास आघाडीला सांगत होते की आम्हाला तुमच्या बरोबर यायचंय. आणि याची सुरुवात शिवसेनेची युती झाली तेव्हापासून झाली. दोन हजार तेवीस साली शिवसेनेची युती झाली. शिवसेनेची युती झाल्यानंतर उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब आंबेडकरांचं समीकरण एकत्रित आलं आणि या समीकरणाच्या माध्यमातून राजकारण महाराष्ट्रातलं बदलेल असं एक चित्र निर्माण झालं. म्हणजे जर खरंच ते प्रत्यक्षात उतरलं असतं तर आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि वंचितची सत्ता असती. ते यशस्वी होण्यात इथल्या राजकारण्यांनी प्रचंड खोडा घालण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्यावेळी इथल्या शरद पवारांच्या लक्षात आलं की अरे उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब आंबेडकर जर एकत्र आले तर यांचे पुरोगामी वारसदार आहेत, म्हणजे एकांना प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा आहे, एकांना बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे आणि हे पक्के पुरोगामी आहेत. म्हणजे इथलं हिंदुत्ववादी किंवा सॉफ्ट हिंदुत्ववादी राजकारण जे चालतं त्याला बाजूला फेकून हे प्युअर पुरोगामी राजकारण करतील कदाचित दोघ जण. आणि जर हे प्युअर राजकारण करायला लागले प्युअर पुरोगामी, तर आपण जर पुरो पुरोगामीपणाचा एक आतापर्यंतचा वकूब मिळवलाय किंवा ज्या पद्धतीचं पुरोगामी चित्र निर्माण केलंय, एक सेक्युलर चित्र निर्माण केलंय काँग्रेस आणि राष्ट्रवादीने, तो बुरखा फाटला जाईल आणि त्यामुळे यांचं राजकारण यशस्वी होऊ द्यायचं नाही.
ते यशस्वी न होण्यासाठी शरद पवारांनी पुन्हा उद्धव ठाकरेंना जवळ केलं. जे शरद पवार अजित पवारांना फोडून बीजेपीचं संधान बांधायला निघाले होते ते शरद पवार पुन्हा बॅकआउट झाले आणि त्यांनी पुन्हा सेनेला आणि काँग्रेसला एकत्रित घेऊन पुन्हा नवी मोठ बांधायला सुरुवात केली. त्यातून पण उद्धव ठाकरेंना हजार वेळा बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपण महाविकास आघाडीचं होईल तेव्हा होईल, त्याच्यामध्ये आम्हाला ते घेतील तेव्हा घेतील, पण किमान आपल्या दोघांमधल्या जागा वाटप तर आपण करून घेऊ. उद्धव ठाकरेंनी प्रत्येक वेळी त्याला की हा करूयात आपण करूयात असं म्हणून पुढे पुढे ढकललं आणि तुम्ही काळजी करू नका, मी तुमची बाजू महाविकास आघाडीमध्ये मांडतो आणि तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये सामील करण्याची जबाबदारी माझी, तुम्ही खूप मोठे आहात, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहात, तुम्ही एवढ्या सहजपणे तिथे जाऊ नका, ती माझी जबाबदारी, मी तुम्हाला तिथे आणतो. आणि त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक मुलाखतीमध्ये ज्यावेळेस पण महाविकास आघाडीचा मुद्दा पत्रकार त्यांना विचारत होते त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर सांगत होते की उद्धव ठाकरे आमचे वकील आहेत आणि ते खूप सक्षम आहेत आणि हे त्यांच्या हातात आहे, आता ते आम्हाला तिकडे घेऊन जातील, ही त्यांची जबाबदारी आहे आणि आमचं ठरलंय की ते आम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे. पण उद्धव ठाकरेंनी पहिल्यापासून वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सामीलच करून घ्यायचं नाही अशाच पद्धतीचा पवित्रा ठेवला, परंतु दाखवताना ते दाखवत होते की आम्ही तुम्हाला घेतोय. सेम काँग्रेसनी पण तेच केलं, सेम राष्ट्रवादीने पण तेच केलं. शरद पवारांना आणि काँग्रेसला वंचित आघाडीला आतमध्ये येऊ द्यायचं नाही. त्यांना सुरुवातीला ही भीती होती की कदाचित बाळासाहेब आंबेडकर सुरुवातीच्या पासून जर या आपल्या बैठकांमध्ये बसले तर ते खूप मोठ्या जागेंची अपेक्षा आपल्याकडून करतील आणि त्या त्यांना आपल्याला द्यावे लागतील, कारण बाळासाहेब आंबेडकरांना नाकारण्याची ताकद या कुठल्याच नेत्यामध्ये नाही. तोंडावर हे नाही म्हणू शकत नाही, ते बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर प्रत्यक्षात त्यांना नाकारण्यात अक्षम ठरतात.
नाही नाही हे
म्हणून त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना नंतर यात इन्व्हॉल्व करू, पहिल्यांदा आपल्या जागा वाटप करू अशा पद्धतीचं गणित त्यांनी मांडलं आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या जागा वाटप करायला सुरुवात केली. त्यांच्यामध्ये प्रचंड भांडणं पण चालू होती, अनेक जागांवरनं त्यांचे वादविवाद होते, मतभेद होते, हेही बाळासाहेब प्रत्येक वेळी सांगत होते.
पण हे ह्या ह्या आत्ताच्या अपयशानंतर असं म्हणता येईल का की वंचित बहुजन आघाडीला आंबेडकरी मतदारांनी नाकारलं?
हा नाही, वंचित बहुजन आघाडीला आंबेडकरी मतदारांनी नाकारलं असं म्हणता येणार नाही. आंबेडकरी मतदार शिफ्ट झाला. का शिफ्ट झाला? मी खूप महत्वाचं वाक्य वापरतोय. हे आंबेडकरी मतदान गेलं कुणाला, तर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आणि संविधान वाचवणं, लोकशाही वाचवणं. कदाचित बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका चुकते का, किंवा बाळासाहेबांच्या भूमिकेत आपण जर राहिलो आणि चुकून बीजेपी परत आली दोन हजार एकोणीस सारखं तर कदाचित नुकसान होऊ शकेल. संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेबांपेक्षा आपण काँग्रेसकडे जाऊ. ज्या पद्धतीने काँग्रेसने इथल्या आंबेडकरीवाद्यांना, विचारवंतांना, इथल्या साहित्यिकांना, इथल्या पत्रकारांना पाकिटं पुरवली आणि सांगितलं की तुम्ही नरेटिव्ह पसरा की आंबेडकरी चळवळीला जर खऱ्या अर्थानं संविधान वाचवायचं असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही आणि बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीत येत नाही आणि ते बीजेपीची बी टीम आहे.
हे नरेटिव्ह त्यांनी पसरवल्यामुळे हा वर्ग शिफ्ट झाला. आता तुम्ही जर खऱ्या अर्थाने म्हणजे हा प्रश्न सगळे मीडियावाले विचारतात की वंचित बहुजन आघाडीचं नुकसान झालं, मी म्हणतोय ह्याच्यापेक्षा जास्त बीजेपीचं नुकसान झालं, हे नरेटिव्ह आता समाजात पसरलं पाहिजे. मागच्या वेळी बीजेपीला सगळे मिळून भारतामध्ये सदोतीस टक्के मतं होती. सदोतीस टक्के मतं म्हणजे बीजेपीच्या विरोधात इथल्या जवळजवळ त्रेचाळीस टक्के मतं जी आहेत ती त्याच्या विरोधात होती. या देशातले त्रेसष्ट टक्के मतं ही बीजेपीच्या विरोधात होती. आता तो टक्का दोन टक्क्यांनी खाली घसरलाय. मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला भाजपला तीनशे तीन जागा भारतात मिळाल्या होत्या आणि आता ह्या दोनशे काहीतरी दोनशे चार वरती आलेल्या आहेत. म्हणजे भाजप त्रेचाळीस सीट त्रेसष्ट सीटनी मागे आली, भाजप त्रेचाळीस त्रेसष्ट सीटनी मागे आली. भाजप सारख्या पक्षानं इथले जातीय समीकरण बांधलं, इथल्या राम मंदिराचा मुद्दा घेतला, इथल्या अयोध्येचा मुद्दा केला, जातीय ध्रुवीकरण आणि हिंदुत्ववादाचा मुद्दा करून ही इलेक्शन लढली. पण एक गोष्टीचा आनंद पण आहे की भाजपचं हे नरेटिव्ह फेल गेलेलं आहे. खुद्द अयोध्येमध्ये ज्या ठिकाणी मंदिर बांधण्याचा मुद्दा घेऊन ज्याच्यावर इलेक्शन लढली गेली ते अयोध्येमध्ये सुद्धा भाजपचं नुकसान झालंय, पानिपत झालंय, तिथं भाजपचा उमेदवार निवडून नाही आला. याचा अर्थ या देशाने भाजपला पुन्हा एकदा नाकारलेलं आहे आणि भाजपची जवळजवळ दोन ते तीन टक्के मतं कमी झालेली आहेत. भाजपच्या त्रेसष्ट जागा कमी झालेल्या आहेत आणि त्या जागा ट्रान्सफर करून काँग्रेसकडे आलेल्या आहेत. म्हणजे काँग्रेसने मागच्या वेळी जे जागा मिळवल्या होत्या त्या काँग्रेसच्या जागा ज्या होत्या त्या बावन्न होत्या आणि बावन्न वरनं आता काँग्रेस नव्याण्णव जागावरती आली. हे जे आहे याचाच अर्थ या देशामध्ये आंबेडकरी लोकशाही आणि संविधानवादी मतांची वाढ झालेली आहे आणि कुठल्याही धार्मिक
नाही, याच्यातून पण परंतु वंचित बहुजन आघाडीने या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीसोबत जर युती केली असती तर बी जे पी सत्तेपासून दूर गेली असती असं लोकांचं म्हणणं आहे आणि वंचितमुळं बी जे पी सत्तेत आली असं लोकांचं म्हणणं आहे.
हो नाही, आता हे याचं एक गोंडस नाव आहे, पण एक गोष्ट क्लिअर सांगतो की या देशामध्ये सक्षम पर्याय म्हणून आंबेडकरी चळवळीला स्वतंत्र राजकारण उभं करून देण्यात कधीच यश आलेलं नाही आणि ती येऊ देत नाही तत्वता. कारण इथे कसं होतं की साटलोटं करण्यासारखं छोटा भाऊ मोठा भाऊ किंवा दोघं भाऊ आणि मिळून खाऊ असं म्हणून बीजेपीचं सत्ता असली की काँग्रेस विरोधी पक्षात असतो आणि काँग्रेसची सत्ता असली की बीजेपी विरोधात विरोधी पक्षात, हे दोघं एकामेकांना मिळून वाटून सरकार देतात आणि मिळून वाटून खातात आहे, पण तिसरा पर्याय उभा राहू देत नाही. आता महाराष्ट्रातलं राजकारण बघितलं तर इथल्या आंबेडकरीवाद्यांना ज्या ज्या आंबेडकरवाद्यांनी इथल्या महाविकास आघाडीला मतदान केलंय, महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना माझा खडा सवाल आहे की या आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा होत्या, अठ्ठेचाळीस जागेवरती जे उमेदवार थांबवले होते भाजपकडून, सेनेकडून, काँग्रेसकडून, राष्ट्रवादीकडून किंवा इतर पक्षांकडून, त्या उमेदवारांची जात बघा तुम्ही, तर याच्यामधले ऐंशी टक्के उमेदवार हे मराठा समाजाचे होते. आता निवडून आलेले अठ्ठेचाळीस पैकी एकतीस उमेदवार हे मराठा समाजाचे. म्हणजे काय झालं की इथल्या आंबेडकरवादी चळवळीला संपवलं, इथली बीएसपी संपवली, इथल्या आठवले गटाला बीजेपीत एक स्थान दिलं, एक मंत्रीपद दिलं की अख्खा आठवले गट संपला. मग पर्यायानं इथं स्ट्रॉंगली आता फक्त वंचितच उभी आहे. मग वंचितला जर अशा पद्धतीने ऐकत नाही तर त्यांना बदनाम करा, त्यांना बीजेपीची बी टीम करा आणि एक नरेटिव्ह सेट करा आणि ते आंबेडकरवाद्यांकडूनच करा, कारण त्यांनीच जर त्यांच्या विरोधात चर्चा सुरू केली तर त्यांचं पानिपत होऊ शकतं आणि ते त्यांच्या त्या डावामध्ये सक्षम सक्षम यशस्वी झालेले दिसतात आपल्याला.
नाही, पण तुम्ही हे सगळं बोलताय, परंतु तुम्ही हे का मान्य करत नाही की तुम्ही ज्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय, म्हणजे वंचित बहुजन आघाडीने ज्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता ती तिन्ही उमेदवार निवडून आले, मग तुम्ही हे का मान्य करत नाही की तुम्हाला मतदारांनी सपशेल नाकारले?
हो बरोबर आहे, अगदीच बरोबर आहे. बा ह्यात तुम्ही बरं झाला हा मुद्दा के उपस्थित केला की बाळासाहेब आंबेडकरांनी फक्त एकच आहे की काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडून बीजेपीची बी टीम म्हणून जो प्रचार होत होता हा किमान रोखण्यासाठी आणि वंचितला किमान एखाद्या तरी सीटवर काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीने मदत करावी याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं होतं की सात काँग्रेसच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आम्ही बिनशर्त पाठिंबा देऊ. त्यानुसार कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराजांना सपोर्ट केला, खुद्द सुप्रिया सुळे ज्या शरद पवारांच्या कन्या होत्या त्यांना सपोर्ट केला, इकडे विशाल पाटलांना सपोर्ट केला, नागपूरमध्ये नितीन गडकरींना हरवण्यासाठी काँग्रेसचे उमेदवार जे ठाकरे होते त्यांना सपोर्ट केला. अनेक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना सहकार्य केलं बाळासाहेब आंबेडकरांनी, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची एवढीशी सुद्धा दानत झाली नाही की अकोल्यामध्ये त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना एक तरी सीटला सपोर्ट करायला पाहिजे होता. याउलट त्यांनी बाळासाहेबांच्या विरोधात आर एस एसचा उमेदवार उभे उभा केला.
नाही, पण तुम्हाला नाही
म्हणजे खरं तर हे जे आता काँग्रेसनी किंवा महाविकास आघाडीने जे नरेटिव्ह चालव ना, संविधान वाचवणे संविधान वाचवणे, जर हे खरंच संविधान वाचवणे, म्हणजे आता हे निवडून आले आता बघू ना किती संविधान वाचवतात, हे जर संविधान वाचवणे तर यांना माझा खडा सवाल होता त्यावेळेस पण की मी त्यांना म्हटलं की ज्या संविधान निर्मात्यांनी संविधान लिहिलंय तुम्ही त्याच्या नातवाला साधं संसदेत जाऊ देत नाही, त्याच्या ज्या ज्यांनी संविधान निर्माण केलंय, जे संविधानाच्या साठी ज्यांनी आयुष्य वेचलंय त्यांच्या घराण्यातला त्यांचा नातू जो संविधानाचा अभ्यासक आहे, जो खऱ्या अर्थानं संविधान वाचवण्यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न करू शकतो, अशा माणसाला तुम्ही वारंवार काही ना काही खोडा घालून सत्तेत जाण्यापासून रोखताय. तुम्ही याचाच अर्थ आंबेडकरी चळवळीच्या विरोधात, तुम्हाला आंबेडकरी चळवळ संपली, तुम्हाला आंबेडकरी मतदार पाहिजे, आंबेडकरी चळवळीतला नेता नको. यांनी इथलं मुस्लिम राजकारण संपवलं, यांना मुस्लिम मतं पाहिजेत, पण मुस्लिम एकाही माणसाला यांनी उमेदवारी दिलेली नाही. महाराष्ट्रात एकही मुस्लिम उमेदवार नाहीये. याचा अर्थ महाविकास आघाडी यांना फक्त मुस्लिम मतं चालतात, यांना मुस्लिम मतदार चालतंय, पण मुस्लिम नेता घडू द्यायचा नाही, इथल्या ओबीसीचा नेता घडू द्यायचा नाही, इथल्या आंबेडकरवाद्यांचा नेता घडू द्यायचा नाही. मग यांना प्रस्थापित त्याच मराठ्यांच्या किंवा त्याच त्याच लोकांच्या हातात ही सत्ता द्यायची. आज तुम्ही बघताय की शरद पवारांचं एकच घराणं त्या घराण्यामध्ये तीन खासदार आहेत, एकाच घरात तीन खासदार, दोन आमदार आहेत आणि एकाच घरामध्ये दोन रेकग्नाइज पक्ष. आंबेडकरी चळवळीतला वंचित बहुजन आघाडीचा पक्ष या इलेक्शनमध्ये तरी किमान रेकग्नाइज झाला पाहिजे होता, किमान त्यांना आठ टक्के नऊ टक्के मतदान पडायला पाहिजे होतं, ते सुद्धा होऊ इथल्या होऊ दिलं नाही इथल्या प्रस्थापितांनी. आणि एका घराण्यात शरद पवारांच्या एका घरात तीन तीन खासदार आहेत, दोन दोन पक्ष आहेत आणि दोन दोन आमदार आहेत. हे कसं राजकारण सध्या चालू आहे? आणि याचाच विचार करा की लोकशाही फक्त काही ठराविक घराण्यांसाठी काम करते आणि त्याच्याच पद्धतीने हे राजकारण चालतंय, हे आता आपल्याला कळतंय. आणि इथं गरीब मराठ्यांचा नाता लढा जे मनोज मनोज जरांगेंच्या माध्यमातून जी चळवळ सुरू झाली, त्या चळवळीचा परिणामही असा झाला की इथला मराठा समाजानं फक्त बीजेपीला टार्गेट केलं, पण बीजेपीला टार्गेट करत असताना मराठा समाजाने इथल्या काँग्रेस राष्ट्रवादीकडून किंवा सेनेकडून थांबलेल्या मराठा प्रस्थापित मराठ्यांनाच मतं देऊन त्यांना निवडून आणलेले. तर त्यामुळं जरांगेचा लढा जो आहे तो लढा एकीकडे अर्धवट राहिल्यासारखा वाटतोय.
म्हणजे
कदाचित या येणाऱ्या विधानसभेला आदरणीय मनोज जरांगे स्वतःचे उमेदवार उभे करतील.
हे ते उमेदवार उभे करतील, परंतु आता वंचित बहुजन आघाडीची आता ह्या लोकसभेत झालेली स्थिती, झालेली घसरण, आता येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडीला जी मताची टक्केवारी आहे ती पण कमी होईल अशी शक्यता वर्तवली जाते, लोक बोलले पण जातात.
हा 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 हा.
काय प्लॅनिंग असणार आहे, कसं तुम्ही पुढे पुढे जाणार आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आत्ता दोन दिवसापूर्वीच बाळासाहेब आंबेडकरांनी एका महत्वाच्या चॅनलला एक मुलाखत दिली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक मुद्दा खूप व्यवस्थित मांडला आणि तो खूप विचार करण्यासारखा आहे. बाळासाहेब आंबेडकर म्हणले की आमच्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये जो महत्वाचा मुद्दा होता संविधान वाचवण्याचा, आणि ते नरेटिव्ह आम्ही सेट केलं पण ते आम्हाला पुढे नेता नाही आलं. ते नरेटिव्ह काँग्रेस आणि महाविकास आघाडीने, इंडिया आघाडीने घेतलं आणि ते त्यांनी यशस्वीरित्या पुढे घेतलं. हा मुद्दा आता त्यांच्याकडून संपलेला आहे. दुसरा बीजेपीकडे जो धार्मिक मुद्दा होता राम मंदिराचा किंवा हिंदू राष्ट्राचा, तोही त्यांचा मुद्दा संपलेला आहे. आता येणारी जी इलेक्शन आहे, म्हणजे आत्ताची इलेक्शन जी झाली ना, ती कुठल्या स्थानिक मुद्द्यांवरती नव्हती, तर ती एका राष्ट्रीय मुद्द्यावरती होती की इथल्या बीजेपीला रोखायचंय का इथल्या विरोधी पक्षाला सक्षम विरोधी पक्ष तिथं संसदेत न्यायचा आहे, या मुद्द्यावर झाली. आणि त्या मुद्द्यावरती आमची मतं शिफ्ट झाली, आमची मुस्लिम मतं शिफ्ट झाली, आमची आंबेडकरी मतं शिफ्ट झाली, आमचं ओबीसी मतं शिफ्ट झाली, मराठा मतं शिफ्ट झाली, भटके विमुक्त शिफ्ट झाली.
पण हे ही मतं ही मतं शिफ्ट करण्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील लेखक, विचारवंत, पत्रकार, संपादक आणि छोट्या मोठ्या संघटना यांचा फार मोठा वाटा आहे.
हा हा आहे शंभर.
आणि ही लोक आताही वंचित न वंचितबद्दल ही बी बीजेपीची बी टीम आहे किंवा वंचितने समाजासाठी काहीच केलं नाही असा विचार मांडणारी लोक आहेत, तर ही लोक विधानसभेला परत येणार
हा हम्म येणार, शंभर टक्के येणार. आता तुम्हाला सांगतो, विधानसभेला एक गोष्ट नक्कीच मी बोल की विधानसभेला हे दोन्ही मुद्दे आता चावून झालेले आहेत, संविधान वाचवणं आणि हिंदुत्ववादी हिंदू राष्ट्राचा मुद्दा, घटना बदलणं, हे आता मुद्दे येणाऱ्या विधानसभेला चालणार नाही. विधानसभेची इलेक्शन ही पूर्णपणे ही आता
नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये ह्याच विचारवंतांचं, लेखक, पत्रकार, संपादक आणि या संघटनांचं मतदारांनी ऐकलंय म्हणून वंचित बहुजन आघाडीचा एवढा दारुण पराभव झाला.
हो बरोबर
पण विधानसभेला ही लोक वंचितच्या समर्थनामध्ये येणार आहेत का, किंवा वंचितच्या समर्थनामध्ये बोलणार आहेत का?
हो
नाही नाही लोकसभेला आम्ही चूक केली, यावेळेला वंचित बहुजन आघाडीला मदत करा असं म्हणणार आहेत का?
आता सध्या तेच वारं चालू आहे.
हां
आता पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळीत समीक्षा सुरू आहे. आंबेडकरी चळवळीत पुन्हा एकदा ह्याच पद्धतीचा आवाज येतोय की यार आपलं काहीतरी चुकतंय. ज्या पद्धतीने त्यांना काय अपेक्षित होतं की किमान अकोल्यात बाळासाहेब आंबेडकर निवडून येतील, बाकीच्या ठिकाणी नाही आले तरी चालतील, पण अकोल्यात बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा एवढा दारुण पराभव इथल्या महाविकास आघाडीने केलाय. इथं मात्र यांच्या प्रत्येकाच्या काळजाला एक धक्का लागलेला आहे. आणि आता आंबेडकरी चळवळीत हळूहळू सुरू झाली की आपलं काहीतरी चुकलंय आणि ती चूक सुधारण्याची वेळ आता ही विधानसभा आहे. या विधानसभेला इथला मराठा समाज सुद्धा कदाचित आंबेडकरी चळवळी बरोबर असेल, इथला ओबीसी पण आंबेडकरी चळवळी बरोबर असेल, आणि इथल्या मुस्लिमांना एक कळलंय की बीजेपीला रोखण्यासाठी आपण काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करतोय, पण राहुल गांधी पंतप्रधान तर होतच नाही, नाही बीजेपीचाच पंतप्रधान झालाय पुन्हा, म्हणजे पुन्हा डोक्यावरती मोदीच बसलाय. म्हणजे आता मुस्लिम समाजामध्ये पुन्हा तीच चर्चा सुरू झाली आहे की आपण कुठून तरी फतवा येतोय आणि ते ऐकून इथल्या काँग्रेसला सपोर्ट करतोय, काँग्रेसला पुन्हा काँग्रेस जिवंत करण्याचं काम इथल्या आंबेडकरवाद्यांनी केलं, इथल्या बीजेपीने पण तेच केलं आणि इथल्या मुस्लिमांनी पुन्हा तेच केलं. काँग्रेस जिवंत झाली आहे पण काँग्रेस सक्षमरित्या या सगळ्या सगळ्यांचं संरक्षण करू शकत नाही. आता पुन्हा एकदा तेच होतंय की आंबेडकरी चळवळीतनं एक सक्षम नेतृत्व बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून निर्माण होत आहे. आणि मी पुन्हा पुन्हा आंबेडकर जन जनतेला आणि सगळ्यांना सांगतोय की एक गोष्ट लक्षात घ्या की बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण हे इथल्या प्रस्थापितांना रोखण्याचं आणि इथल्या वंचित घटकांना सत्तेत नेण्याचं आहे.
नाही, पण हे सगळं तुम्ही बघितलं तर एक चित्र आहे की महाराष्ट्रामध्ये किमान किमान महाराष्ट्रामध्ये तरी पूर्णपणे संपलेली काँग्रेस, आणि महाराष्ट्रातच चित्र बघितलं तर महाराष्ट्रामध्ये उभारी घेणारं वंचित बहुजन आघाडी.
हम्म हम्म
ह्या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर संपत आलेली काँग्रेस उभारी घेतलेली आहे आणि उभारी घेतलेली वंचित बहुजन आघाडी ही संपलेली आहे.
हो बरोबर बरोबर हो
आणि आता मग हे जर असं चित्र असेल तर ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कसं चित्र असेल, तुम्ही काय सांगाल तर?
बर सेम. आता तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर दिलं, जर संपलेली काँग्रेस परत उभी राहू शकते तर वंचित का नाही उभी राहू शकत? ज्या बीजेपीचे फक्त दोनच खासदार होते ते आज या देशामध्ये तिसऱ्यांदा त्यांचा पंतप्रधान शपथ घेतोय आणि जो प्रत्येक वेळी काहीतरी जुमला आणतोय, काहीतरी खोटं नाटक बोलतोय, काहीतरी नौटंकी करतोय, तरी सुद्धा तो निवडून येतोय. कारण भाजपचा जो मतदार आहे तो एका विशिष्ट विचारांशी जोडलेला आहे, त्याला आर एस एस पूर्णपणे पाठबळ देते. त्यांच्या बजरंग दलापासून ज्या शेकडो संघटना आहेत त्या त्यांना पाठबळ देतात आणि आपला उमेदवार पडला तरी चालेल पण त्या विचारांच्या उमेदवारालाच मतदान करतात. आता हे आंबेडकरी चळवळीत आणि इथल्या सगळ्या इतर समूह घटकात पण सुरू झाले. आता एका पक्षाचे आता ह्या इलेक्शनला काय वारं तयार होतंय काय सांगता येत नाही, दोन राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येतील, काय सांगता येत नाही दोन शिवसेना पुन्हा एकत्र येतील, असं पण सांगता येत नाही की कदाचित बीजेपी बरोबर पुन्हा राष्ट्रवादी जाऊन बसेल किंवा बीजेपी बरोबर पुन्हा शिवसेना जाऊन बसेल. हे गणित कशावरती तयार होतं त्याच्यावरती पब्लिक ओपिनियन तयार होतं आणि त्यामुळं येणारं इलेक्शन आम्ही होप आहे आणि हरण्यासाठी म्हणजे आमची हारणं आमच्यासाठी नवीन नाही, आम्ही आतापर्यंत हरतच आलोय, आमची संघर्षच आहे, आमची चळवळच मुळात त्या हरण्यावरती टिकलेली आहे. मी जोपर्यंत हारतोय ना त्यावेळी त्या त्यावेळी आम्ही नवीन ऊर्जेने पुन्हा एकदा उभं राहतो. मागच्या वेळी याच्यापेक्षा वाईट पानिपत होतं भारिप बहुजन महासंघाच्या काळात, पण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा बेचाळीस लाख मत मिळालीच ना. सत्तेची दारं उघडलेली आहेत, फक्त त्या कवाडातनं आतमध्ये जाऊ दिलं जात नाही. हे आता आंबेडकरी चळवळीच्या लक्षात आलंय आणि आंबेडकरी चळवळीतील समूह घटकांना हे पूर्णपणे लक्षात आलंय, कारण आंबेडकरी चळवळीचं एकच नेतृत्व आता शिल्लक आहे. आठवलेंचं नेतृत्व परिपूर्ण बीजेपीच्या ताब्यात गेलेलं आहे. त्यांना एक मंत्रीपद दिलं, काही न करता त्यांना मंत्रीपद मिळतंय आणि ते बीजेपीचा वारसा सोडत नाही. मायावतींना जवळजवळ संपवण्याचं काम इथं केलेलं आहे. आता महाराष्ट्रात तरी एकमेव स्वाभिमानी राजकारण म्हणून बाळासाहेब आंबेडकरांकडे बघितलं जातं आणि पुन्हा एकदा बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण या विधानसभेमध्ये किमान एक वीस पंचवीस खासदारां आमदारांपर्यंत जाईल आणि माझी अपेक्षा वीस पंचवीस आमदारांची, पण किमान एक दहाचा आकडा तरी पार करेल असं आम्हाला वाटतं. आणि त्या नवीन ताकदीने नव्या उमेदीनं पुन्हा एकदा सगळी कार्यकारिणी आत्मचिंतन करून कामाला लागते. आणि खूप चुका आहेत आणि त्या चुका आम्ही स्वीकारलेल्या आहेत. बाळासाहेबांनी इलेक्शनच्या रिझल्टच्या दुसऱ्या दिवशीच सांगितलं की आम्ही आमची हार जी आहे किंवा आमचं जे काय झालेलं आहे ते स्वीकारतोय, आम्ही जनतेचा कौल स्वीकारतोय, आम्ही कोणावर नाराज नाही. कारण ज्या वादळामध्ये आता इलेक्शन झाली ते वादळ संविधान बचावाचं होतं, त्या वादळाच्या ह्याच्यात आमची झोपडी उडून गेली, काही वाशे शिल्लक आहे, पण आम्ही पुन्हा आमची नवीन झोपडी बांधू आणि पुन्हा या वादळात उभे राहू, एवढं तर निश्चित आहे.
ओके ओके धन्यवाद सं संतोषजी, आपण Jagruti Newsला वेळ दिला आणि परखड आपली भूमिका मांडली त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा मी Jagruti Newsच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
येस, हा,
धन्यवाद.
धन्यवाद.